स्टुडंट पोर्टल इयत्ता पहिलीचे विद्यार्थी यांची माहिती एक्सेलमधून भरणे आवश्यक आहे. यामध्ये आपण प्रथमतः लॉग इन करायचे आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर स्कूल डिटेल्समध्ये होम पेज येईल. यामध्ये काही बदल करायचा असल्यास आपण या ठिकाणी करू शकता. इयत्ता पहिलीचे नवीन विद्यार्थी एंट्री करण्यासाठी एक्सेलमधून डाउनलोड पर्सनल यामध्ये जायचं आहे. इयत्ता निवडून डाउनलोड फाईल यावर क्लिक करायचं आहे. आपल्या या ठिकाणी बघा डाउनलोड रिजेक्टेड असा मेसेज येत आहे. यामध्ये जाऊन ऑलवेज हॅलो करायचं आहे आणि डन करायचं आहे. याशिवाय काही वेळेस आपल्याला एक्सेल फाईल डाउनलोड करण्यासाठी अडचण येऊ शकते. हे आपण डन करून घेतलेलं आहे. यानंतर पुन्हा डाउनलोड म्हणायचं आहे. बघा आपण एक्सेलमधून डाउनलोड पर्सनलमध्ये आलो आहे आणि इथून आपण फाईल डाउनलोड केलेलं आहे. डाउनलोड म्हटल्यानंतर आपल्या वर्गाची फाईल, आपल्या शाळेची फाईल एक्सेलमध्ये आपल्याला उपलब्ध होईल. ती फाईल आपण ओपन करायची आहे. ती फाईल ओपन केल्यानंतर आपल्या एक्सेलमध्ये ते ओपन होईल. या ठिकाणी एनेबल एडिटिंगवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं एनेबल आहे त्यावर क्लिक करायचं आहे. यानंतर इन्सर्ट, अपडेट आणि डिलीट या प्रकारची विंडो आपल्यासमोर येईल. यामधील इन्सर्टमध्ये जायचं आहे. या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्यांची माहिती टाकायची आहे. टाईप करून आपण इथे माहिती सेव्ह करायची आहे. या ठिकाणी आपण एक नमुना दाखल काही विद्यार्थ्यांची माहिती पाहूया. नेम ऑफ स्टुडंट, विद्यार्थ्याचं पहिलं नाव, वडिलांचं नाव व आडनाव म्हणजे सरनेम या ठिकाणी आपण टाकायचं आहे. यानंतर विद्यार्थ्याची जन्मतारीख जी जन्मदाखल्यावर आपल्याला मिळणार आहे ते आपण व्यवस्थित खात्री करून टाकायची आहे. या ठिकाणी आपण सिलेक्ट करायचं आहे या डे, मंथ अँड इयर्स. त्यानंतर जेंडर पण आहे ते सिलेक्ट करायचे आहे पण मेल, फिमेल, आणि या ठिकाणी आईचं नाव टाईप करायचं आहे.
यानंतर करंट स्टँडर्ड डिफॉल्ट येणार आहे, स्ट्रीम नाही, डिव्हिजन एक निवडायचे आहे. सेमी इंग्रजी असेल तर यस, नसेल तर नो. या ठिकाणी कास्ट आहे, रिलिजन, कॅटेगरी, धर्म आपण या ठिकाणी निवडायचा आहे. कास्ट कॅटेगरी कोणती आहे ते आपण निवडायचे आहे. बी पी एल असेल तर येस, नसेल तर नो सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर त्याला मिळणारी भत्ते, युनिफॉर्म असेल, ट्रान्सपोर्ट अलाउन्स असेल, उपस्थिती भत्ता असेल तर त्यावर क्लिक करायचं आहे, म्हणजे तो त्याला ॲलो होईल. यापैकी आपल्याला युनिफॉर्म ॲलो आहे म्हणून त्यावर क्लिक करत आहे. त्यानंतर जनरल रजिस्टर नंबर जो विद्यार्थ्याचा आहे तो आपण या ठिकाणी टाकायचा आहे. डेट ऑफ ॲडमिशन सिलेक्ट करून आपण या ठिकाणी नोंदवू शकता. Date, month and year. Initial admission standard या ठिकाणी फर्स्ट येईल. त्यानंतर ॲडमिशन टाईप रेग्युलर, जर आर टी नुसार पंचवीस टक्के कोट्यातून असेल तर त्या ठिकाणी पंचवीस टक्के कोट्यातून सिलेक्ट करायचं आहे. ही सर्व माहिती आपण पुन्हा एकदा चेक करून पाहायची आहे व त्यानंतर सेव्ह करायचे आहे. अशा प्रकारे एका विद्यार्थ्याची माहिती सेव्ह झाल्यानंतर पुन्हा ओके केल्यानंतर आपल्याला काही वेळातच दुसऱ्या विद्यार्थ्याची माहिती भरता येते. अशा प्रकारे आपण जेवढे नवीन विद्यार्थी आहेत पहिलीला दाखल त्या सर्व विद्यार्थ्यांची माहिती भरून आपण सेव्ह करायची आहे. अशा प्रकारे आपण विद्यार्थ्यांची माहिती भरून हवे तेवढ्या विद्यार्थ्यांची माहिती भरून सेव्ह करायची आहे. सर्व झाल्यानंतर आपण क्लोज करायचं आहे. या ठिकाणी क्लोज केल्यानंतर इथे महत्त्वाचं एक आहे, आपण क्लोज केल्यानंतर जर आपण सेव्ह अँड क्लोज केलो तर यामध्ये आपल्याला बदल करता येणार नाही. आपण सेव्ह अँड क्लोज केल्यानंतर यामध्ये नवीन बदल करता येत नाही, नवीन विद्यार्थी ॲड करता येत नाही. सेव्ह अँड क्लोज केल्यानंतर आपण या ठिकाणी माहिती चेक करून घ्यायची आहे आणि त्याचं त्या फाईल जी आहे आपली एक्सेल फाईल ती C S V comma delimited यामध्ये कन्वर्ट करायची आहे. ती कशी करायची आपण ते पाहूया.
या ठिकाणी आपण सर्व माहिती चेक करून पाहायची आहे. आपण जी माहिती इन्सर्ट केली होती ती सर्व माहिती व्यवस्थित आहे का, नसल्यास नवीन एक्सेल शीट आपण डाउनलोड करून पुन्हा त्यात माहिती इन्सर्ट करून घ्यायची आहे. आपली फाईल अपलोड करण्या अगोदर हे करणे आवश्यक आहे. एकदा अपलोड केल्यानंतर पुन्हा होणे अवघड आहे. आपल्याला फाईल सेव्ह करताना सेव्ह ॲज करायची आहे. सेव्ह ॲज करताना ब्राउज करून आपल्याला हवी त्या ठिकाणी आपण ती फाईल सेव्ह करण्यासाठी फोल्डर निवडायचा आहे. फाईल नेम चेंज करायचं नाही कोणत्याही प्रकारे. आपल्याला ज्या ठिकाणी फाईल ठेवायची आहे त्या ठिकाणी आपण आपल्या कम्प्युटरमध्ये फोल्डर करून त्या फोल्डरमध्ये आपण ती file C S V comma delimited यामध्ये सेव्ह करायची आहे. या ठिकाणी आपण पाहणार आहोत C S V comma delimited, त्यावर क्लिक करून आपण सेव्ह करणार आहोत. एकदा फाईल सेव्ह केल्यानंतर पुन्हा ओपन करू नये. या ठिकाणी येस म्हणायचं आहे आणि यानंतर आपली फाईल अपलोड करायची आहे. स्टुडंट पोर्टलला जाऊन पुन्हा एक्सेलमध्ये जायचं आहे, अपलोड पर्सनल यामध्ये जायचं आहे. अपलोड पर्सनल यामध्ये गेल्यानंतर पुढीलप्रमाणे विंडो येईल. या ठिकाणी चूज फाईल आहे. आपण जी फाईल मगाशी फोल्डरमध्ये ठेवली होती त्या फोल्डरचं नाव आपल्याला माहीत असतं, तिथून आपण ती फाईल सिलेक्ट करायची आहे. सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी आपली फाईल येईल, सी एस व्ही असं त्याचं नाव देखील येईल पुढं. यानंतर अपलोड स्टेपवर आपण क्लिक करायचं आहे. Upload step one, upload step one झाल्यानंतर अपलोड स्टेप टू येईल, इथं ओके करायचं आहे. या ठिकाणी विद्यार्थ्याचे नाव येतील, नाव व्यवस्थित असतील तर आपण अपलोड स्टेप टूवर क्लिक करायचं आहे. जेवढी आपण विद्यार्थ्यांची माहिती भरली होती तेवढे विद्यार्थी या ठिकाणी आलेत की नाही हे पाहणे आवश्यक आहे. हे झाल्यानंतर पूर्ण आपल्याला या ठिकाणी ॲक्सेप्टेड असा स्टेटस येतो, म्हणजे आपली माहिती अपलोड स्टेप पू टू पूर्ण झालेली आहे.
अशा प्रकारे आपण एकाच व्हिडिओमध्ये इयत्ता पहिलीचे विद्यार्थी त्यांची एक्सेल फाईल कशी डाउनलोड करायची हे पाहिलं आहे, अपलोड कशी करायची हे पाहिलं आहे. त्यानंतर रिपोर्ट्समध्ये आपण आपले विद्यार्थी रिपोर्ट्समध्ये स्टेटस एच एम लेवलला जाऊन आपण पाहू शकतो न्यू एंट्री केलेल्या विद्यार्थ्यांची इयर सिलेक्ट करून नवीन विद्यार्थ्यांची किती एंट्री झाली आहे, किती विद्यार्थ्यांची या ठिकाणी आपल्याला समजू शकेल. अशा प्रकारे आपण आपल्या विद्यार्थ्यांची खात्री करू शकतो.
आपण रिपोर्ट्समध्ये पाहिल्यानंतर आपलं इयत्ता पहिलीचे विद्यार्थी दाखल करणे काम झालं आहे. यानंतर अपडेट करणे आवश्यक आहे. त्याची माहिती दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. धन्यवाद.